नवरात्र विधी कसा केला पाहिजे? फक्त घट मांडला आणि मांडून दिला की झाली की नवरात्र. फक्त घरात घट मांडून चालत नाही, तर 9 दिवसामध्ये कन्यापूजन सुद्धा सांगितले. शास्त्रशुद्ध नवरात्र उत्सव. श्रीमद देवी भागवत महापुराण ग्रंथात उल्लेख आला की नवरात्र विधी कसा केला पाहिजे, नवरात्र व्रत कसं केलं पाहिजे, भेंडी खाल्ली पाहिजे का, चक्की खाल्ली पाहिजे का, भोपळा खाल्ला पाहिजे का, देवीसमोर रास दांडिया गरबा हे केलं पाहिजे का, हे मी सांगते, तुम्ही ऐका. नवरात्र विधी कसा करावा? खरं तर आपल्याकडे प्रत्येक सण हा काहीतरी लॉजिक घेऊन येतो. प्रत्येक गोष्टीला आध्यात्मिक कारण आहे, तसं सायंटिफिक रिझन, ते वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. नवरात्र वर्षातून 4 असतात. चैत्र नवरात्र आहे, आषाढ नवरात्र आहे, माघ नवरात्र आहे आणि अश्विन नवरात्र. वर्षातून 4 वेळा नवरात्र येतात, पण महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरी केली जाणारी नवरात्र म्हणजे ही अश्विन महिन्यातली शारदी नवरात्र. आणि या नवरात्राचा विधी घरामध्ये प्रत्येकाने घट मांडला. घटच का मांडायचा? कारण घट हे नरदेहाचं प्रतीक आहे आणि त्या मडक्याचं, गाडग्याचं, सुगड्याचं आणि आपल्या शरीराचं खूप जवळचं नातं आहे, फार जवळचं नातं आहे. या शरीराला घट म्हटले. पहा तुम्ही पूर्वी लेकरू जन्माला आलं की अतिशय हा जवळचा प्रश्न आहे. जन्माला आल्यापासून गाडगं माणसाच्या सोबतच असतं, तुम्ही किती नाकारा, जन्माला आल्यापासून गाडग्याचा आणि आपला संबंध आहे. पित्तरपाटात अक्षय तृतीयेला पूजलं जातं ते म्हणजे ते गाडगं मडकं सुगडच ना, ते केळीला पूजलं जातं अक्षय तृतीयेला, त्याला मायबाप समून पूजले जातं. फारच कोणाच्या लक्षात नसेल, हल्ली ती प्रथा बंद झाली. पूर्वी लग्नात बोहले तयार करायचे, जिथं सोनमुख पाहायला जायचं. म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरची कन्या आहे बरं का, सून जरी जालन्याची असली तरी लेकबाळ मी तुमचीच आहे. आपल्याकडे ते बोहलं तयार करायचे 10 गाडग्यांचं, बरोबर आहे ना? इकडून 5 गाडगे, इकडून 5 गाडगे. हल्ली प्रथाच बंद झाली हो, ही प्रथा बंद झाली. पूर्वी बोहले असायचे, ते जुन्या आजीबाई सांगतील, बरोबर आहे ना? त्या म्हणतील हिला म्हातारेवानी बरंच माहिती आहे, आम्हाला सगळी माहिती ठेवावी लागते. ते बोहले मांडायचे, हल्ली ती प्रथा बंद होत चालली. आता नवीन प्रथा आले, डीजे, मिरवणुका, डान्स, गाणे.
चित्रपटातले गाणे म्हणजे वेदांच्या रुचा होऊन बसल्या. आणि ती सनई जोपर्यंत वाजत नाही ना, बहारो फूल बरसाओ, लग्नात हे म्हणल्याशिवाय आणि डान्स झाल्याशिवाय त्या नवरदेवाला नवरीला पुढे लेकरच होत नाही. तर बाकी काय हो का नाही. हल्ली नवीन पिढीमध्ये मधुपर्क पूजन कशाला म्हणतात हे कळत नाही. 16 संस्कारापैकी अत्यंत महत्त्वाचा असणारा विवाह संस्कार, याच्यामध्ये कोणकोणते विधी व्हायला पाहिजेत, सप्तपदी, तिचे अर्थ नेमके काय, सातच फेरे का घेतले जातात, या गोष्टी आम्ही कधी विचार करत नाही, कोणाला विचारत नाहीत. आणि कोणीतरी विचारल्यावरती सांगावं एवढा अभ्यास आमची जुनी पिढी ठेवत नाही. इथून खरं तर हिंदू धर्माचं आमचं होणारं सगळ्यात मोठं अधपतन आहे. हल्ली विधी झाले नाही तरी हरकत नाही, पण फोटो सेशन मात्र झालं पाहिजे आणि डान्स नाचणं सगळ्यांचं झालं पाहिजे, फोटो सगळ्यांचे झाले पाहिजेत. या सगळ्यांमध्ये जे जे विधी व्हायला पाहिजे, ज्या ज्या वेळेत व्हायला पाहिजेत, लग्नाचा जो वेळ असतो काढलेला, ज्याला मुहूर्त म्हणतात, अभिजित मुहूर्त, गोरज मुहूर्त, लग्न त्या त्या वेळेला लागले गेले पाहिजेत. आणि तुम्हाला लावायचे नसतील तर पत्रिकेत सरळ टीप लावून देत जा, 12 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेला विवाह लागू शकतो, तुमच्या सवडीनं भेट द्या. आपण पत्रिका छापतोय, ती अंतरपाठ धरतात, तो का धरतात, याचे काहीतरी महत्त्व, याच्या पाठीमागचं काहीतरी रिझन. हल्ली असं झालंय ते सनई वाजल्याशिवाय तेवढं गाणं फक्त झालं पाहिजे पा, म्हणजे हे झालंच पाहिजे, कंपल्सरी करा. ज्यांच्या ज्यांच्या लग्नात ते गाणं वाजलं नाही त्याने डबल केले तरी हरकत नाही, म्हणजे तिच्या संघाचं लग्न दुसरं, नवरी तीच. तुमची जर हाऊस झालेली नसली तर ते बोहले मांडायचे, ते का मांडायचे? घट मडकं गाडगं म्हणजे शरीराचं प्रतीक आहे, म्हणून एकूण 5 गाडगे. शरीर पंचमहाभूताने बनलेले आहे. 5 गाडगे नवरदेवाच्या पंचमहाभूताचं प्रतीक, शरीराचं प्रतीक, आणि इकडचे 5 गाडगे म्हणजे नवरीचं प्रतीक. आणि त्या दोन्ही गाडग्याच्या मिलनातून, संयोगातून हे गाडगं जन्माला आलं, म्हणजे तुम्ही आम्ही. गाडग्याचं प्रतीक नरदेह आहे. घट मांडायचा आहे, घट मांडला. या जगज्जननीच्या उदरामध्ये परमात्मा श्रीहरीने घटरूपाने बीजारोपण केले, त्याचं प्रतीक म्हणजे घट मांडला. घालून सिंहासन वरती घट स्थापियला हो. घट मांडलाय, त्याला मंडपी घातली, त्याला सिंहासन घातलं. घरात घट बसला की सगळे पूर्वीचे पलंग कॉट असतील ते उभे केले जायचे. आता लाकडी असल्यामुळे उभे केले जात नाही. कोणीतरी मोठा आला तर त्याला आसन देतात आणि आपण खाली बसतात.
जगात जी मोठी ती जगत जननी जगदंबा आपल्या घरात आली, ती आसनावर बसली म्हणून पलंगावरती झोपत नाहीत, पलंगावरती बसत नाहीत, तिच्या खालचं आसन पाहिजे म्हणून खाली बसण्याची पद्धत आहे. त्या घटामध्ये धान्य टाकलं जातं, अनेक प्रकारचं धान्य असतं. का टाकायचे? दररोज चमच्यानं पळीनं त्या घटात पाणी घालायचे, पाणी पसरतं. हजारो वर्षापूर्वी आमच्या ऋषीमुनींची संकल्पना, सगळं क्षेत्र ओलिताखाली कसं आलं पाहिजे, ठिबक सिंचन, थोड्या पाण्यात तुमचं सगळं शेत तुम्ही ओलिताखाली कसं आलता त्याची संकल्पना म्हणजे नवरात्र उत्सव आहे. हळूहळू अंकुर फुटतात त्या धान्याला आणि ते धन वाढतं. ज्या दिवशी दसरा असतो घट हलवला जातो, सीमोल्लंघन. जुने आम्हाला सांगायचे शिवलंघन खेळायला गेले, सीमा उल्लंघन. भगवती जगदंबेनं महिषासुराचं मर्दन केलं, सीमा उल्लंघन. घट हलवला की ते धान्य असं उपटून घ्यायचं आणि पुरुषांनी ते टोपीत खोवायचं. मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या घंटीला बांधायचं, देवापुढे ठेवायचं, आपटेची पाने ते धन टोपीत खोवायचं, मंदिरात नमस्कार करायचा आणि गावात फिरायचं, मोठ्यांना नमस्कार करायचा. पूर्वीची संकल्पना. हे बी पेरणीचे दिवस आहे ना, पेरणीचे दिवस आले ना आता, पण त्या काळी तुम्ही पेरणार आहात ते धान्य कोणत्या प्रतीचं, कोणत्या क्वालिटीचं, कसल्या दर्जाचं होतं. त्या काळी पडताळण्याची पद्धत नव्हती, म्हणून घरात परीक्षण व्हावं त्या बीजाचं, त्या धान्याचं. म्हणून नवरात्रात घटाभोवती ते धान्य पेरायचे, 9 दिवस त्याचं अवलोकन करायचं, कसल्या प्रतीचं धान्य, आणि उपटलेलं ते धन टोपीत खोवायचं आणि एकमेकांचं निरीक्षण करायचं. तुझ्या घरचं धन कसं आलं, तुझ्या घरचं धन घटातलं कसं उगवलं, तुझ्या घरचं, ह्याच्या घरचं, त्याच्या घरचं. ज्याचं धन चांगलं उगलंय याचा अर्थ त्याच्या घरातलं बी, त्याच्या घरातलं धान्य पेरणी करण्यासाठी उत्तम आहे. सगळेजण त्याच्याकडे जायचे, तुझं उसणं आम्हाला दे, पेरणीवर दुपटीनं तुला घालू. हे बरोबर आहे ना? मी पत्नी जरी एका महाराजाची असली कीर्तनकाराची, तरी पोरगी आणि सून एका शेतकऱ्याची. ही पूर्वीची पडताळणीची पद्धत. म्हणजे हा नवरात्राचा उत्सव होता. नित्य माल्यार्पण करायचं. त्या माळेचं घटाशी काय नातं आहे? जसं नाळेचं आणि जीवाचं नातं आहे तसं माळेचं आणि घटाचं नातं आहे. जसं घटात माळे घटात माडे आणि धान्य वाढतंय, तसं ही जगतजननी तुम्हाला मला जन्माला घालून नाळेद्वारे तुमचं माझं पालन पोषण करते. 9 दिवस मग उपवास असेल, पारणं असेल. इथं किती किती जणांनी उपवास पकडले? नवरात्र किती किती जणांना? हात वरती घ्या बरं एकदा. महिला मंडळ इकडे खरं खरं सांगा बरं. आणि गडी माणसं तुम्ही पुरुष मंडळी इकडे का तुम्ही नुसते बिड्या फुकायलाच येत, उपवास बिपास करीत नाहीत का? ज्यांना नवरात्र आहे काहींचे प्रश्न असतात, नवरात्र विधी कसा करावा, व्यासांनी केलेलं वर्णन जन्मेजयाला. मी तुम्हाला पूजा सांगते, उपवास सांगते. या नवरात्रामध्ये ज्यांनी ज्याने आतापर्यंत भेंड्या खाल्ल्या, ज्याने ज्याने आतापर्यंत चक्क्या खाल्ल्या, भोपळे खाल्ले, नवरात्रामध्ये सूर्योदयापूर्वी उठावं. सूर्योदयानंतर जो स्नान करतो त्याला नवरात्राचं पुण्य मिळत नाही व्रताचं. मग सूर्योदयापूर्वी स्नान असावं. स्नान कशाचं करावं? नदी, नद, नदी आणि नद वेगळा आहे. तडागे, सरोवर असेल. पूर्वी विहिरी होत्या, विहिरी नाहीच तर घराघरामध्ये आड होते, आता ते राहिले नाही. शुद्ध जलाने स्नान करावं. काही काही म्हणतील हम जुम्मा के जुम्मा नहाते हे, त्याने नवरात्र धरूच नाही. मग पारशाने नवरात्र सफल होत नाही. सकाळी सकाळी उठल्या उठल्या अगोदर स्नान करायचं. काहींचं असं असतं, अख्खा स्वयंपाक करते बाई, सगळं आवरले की मग आंघोळ करते. हे चुकीचं आहे. स्वयंपाक सात्विक वृत्तीनं बनण्यासाठी आधी शरीराने स्वच्छ होणं गरजेचं आहे. मनाने स्वच्छ आहातच तुम्ही, पण शरीरही स्वच्छ पाहिजे ना. अगोदर स्नान करावं. सगळ्यात आधी सकाळी उठल्या उठल्या स्नान करावं. स्नान केल्याच्या नंतर तुम्ही काल घट मांडलेलाच आहे, त्यावेळी त्या घटाचा विधी कसा होता, समय किती होता, सगळ्यांनी घट मांडलाय. फक्त घट मांडला की झालं नाही, कुमारिका पूजन सांगितलं. 1 वर्षाच्या आतली कन्या पूजनासाठी चालत नाही, 2 वर्षाची कन्या पूजनासाठी बोलवावी. पहिल्या दिवशी 2 वर्षाची, दुसऱ्या दिवशी 3 वर्षाची कन्या, तिसऱ्या दिवशी चला बोला 4, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी, नवव्या दिवशी, दहाव्या दिवशी. नवरात्रात 10 दिवसच नसतात.
2 ते 10 वर्षापर्यंत कन्येचं पूजन करावं. आणि नाही जमलं कुणाला तर मग महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करावं. बरं, आता नवरात्राचा उपवास कसा करावा? नवरात्राचं पुण्य त्यालाच लाभतो जो 9 दिवस अन्नाचा एकही घास घेत नाही. तुम्ही म्हणताल काढलं का मला वेड्यात? मी काढलं नाही तर हे दररोज काढून मोकळे होतात ना तुम्हाला. बाप म्हणतो आमच्या ताईला काही कळत नाही, भाऊ म्हणतो आमच्या अक्काला काही कळत नाही, नवरा म्हणतो तिला तर काही, आणि पुढे पोरं म्हणतात आमच्या आईला काही. <laughs> नवरात्राचा उपवास कसा करावा? व्यासांनी सांगितलं जन्मेजयाला, आपल्याकडे असा धरत नाही. 9 दिवस फलाहार करा तरी उपवास चालतो. कोणी म्हणेल आम्हाला दमच निघत नाही, उमारे घामारे येतात, कसं नुसं होतं, उचलू उचलू फेकीत, दुसऱ्याच्या घरात का आपल्या घरात, <laughs> काहींना सहन होत नाही. मग त्याने दिवा भोजनेन एक टाइम हा उपवास सोडून सोमवारासारखा केला तरी चालतो. हे व्यासांचं मत आहे बरं का. आंध्रामध्ये तेलंगणामध्ये असे केले जातात आणि व्यासांनी सांगितले स्वतः. एक टाइम जर तुम्ही फराळ केला, सकाळी फळ खा, संध्याकाळी उपवास सोडा, दिवा भोजनेन, नाही रात्रीपर्यंत दम निघत, दिवसा तुम्ही उपवास सोडा, संध्याकाळी एखादं फळ खा, 9 दिवस असा उपवास चालतो. आपल्याकडे शक्यतो करत नाहीत असा उपवास. काही म्हणतील आम्हाला 9 दिवस जमत नाही, मग त्यातले 3च दिवस करा ना तुम्ही, 7वी माळ, 8वी माळ आणि 9वी माळ. काही म्हणतील आम्हाला तेही जमत नाही, तर फक्त महाअष्टमीचा पकडा. आपल्याकडे 1.25 दिवसाचा करतात ना उपवास, 1.5 दिवस 1.25 रोजाचा उपवास. एक दिवस तुम्ही अष्टमीला, महाअष्टमीला जरी उपवास केला तरी हा उपवास सफल होतो. म्हणजे ज्याला एक दिवसाचा करायचा आहे त्याच्यासाठी श्रीमद्देवी भागवतात पर्याय आहे. ज्याला खाल्ल्याशिवाय दम निघत नाही त्याच्यासाठी सुद्धा देवी भागवतामध्ये उपाय सांगितलाय. आणि अख्ख्या श्रीमद देवी भागवतामध्ये भगवान श्री वेदव्यासांनी भेंड्या खाल्ल्या पाहिजे, चक्की खाल्ली पाहिजे असं कुठंच वर्णन केलेलं नाही. म्हणून व्यासांनी काय सांगितलं हे ऐका. खाल्ल्या आळीतली, वरल्या आळीतली, शेजारची ठकूबाई, मागच्या कॉलनीतली आणसाबाई, आमकीचं धमकीचं तमकीचं ऐकू नका. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरी पाठी स्थिरावला तोची धन्य. साधू संतांनी जे सांगितले आपल्याला ते करायचे. ह्याच्या तोंडून त्याच्या तोंडून ऐकलेले आपल्याला ते फॉलो नाही करायचं. जो साधू संतांनी मार्ग सांगितला.